सोलापुरात लोकसभा मतदारसंघ उमेदवार राम सातपुते लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्या अनुषंगाने भवानी पेठ शाहीर वस्ती येथे डोर टू डोर प्रचार करण्यात येत आहे. प्रचार सुरू होण्यापूर्वी भवानी पेठ शाहीर वस्ती येथील जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या देवी मातेची पूजा शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर डोर टू डोर प्रचाराला सुरुवात झाली. ही प्रचार फेरी पुढे श्रीरामनगर, शाहीर वस्ती नगर, नामदेव नगर, भूमकर नगर या परिसरामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, संजय कोळी, अजित गायकवाड, वंदनाताई गायकवाड, राजाभाऊ काकडे, बाळासाहेब आळसंदे, राजू गायकवाड, राजू भिंगारे, संतोष शेटे, विजय सर कोळे, बालाजी कोऱ्हे, नागेश एडमिळे, प्रेम भोगडे, शुद्ध वाळके, सिद्धू कोरे आदी उपस्थित होते.
रयत क्रांती व मित्र पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामभाऊ सातपुतेच्या प्रचाराच्या प्रचाराच्या निमित्तानं घरोघरी पॉम्पलेट वाटण्याचं काम चालू आहे. शहर उत्तर असू द्या किंवा सोलापूर शहरातल्या प्रत्येक प्रभागातून प्रत्येकाच्या घरी जायचं आणि येणाऱ्या का ह्या निवडणुकी देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक ह्या देशासाठी निवडणूक चाललेली आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावं. ज्याप्रमाणे दहा वर्षामध्ये या देशाचा विकास चालू आहे त्याप्रमाणे यापुढेही मोदींना पंतप्रधान केलं तर देशाचा विकास व्हावं यासाठी ही मतदान चालू आहे.